तो दोस्तो आम्ही बांधत आहोत पानं विथ लालू भाऊ सोबत. लालू भाऊ काहीतरी टाकत का टाकत आहे का इकडं? मा रोशन भाऊ भिडला आहे, माझ्या मोठी आई भिडली आहे, हा साडू आहे भासा, इकडे मा माम भाऊ पंकज भाऊ का करतात माहित नाही. भासा एक भिडला आहे. हा पाना एक दत्तू मामा बसलाय मस्त. लंके भाऊ असते तिकडून एकटा एकटा गाणे लावले टीव्हीवर मस्त. लाल भाऊ का खतम झाला का? हा का खतम झाले? दाणे खतम झाले म्हणते. पानं लावले नाही ना म्हणतले, दाणे खतम करून टाकले. आता मग मोठ्याच्या हात लागला, पटापट पटापट पानं होईन. हा बापू लावून राहिला चुना. हा साडा का करते माहित नाही.
चालू बराबर गेली.
तर आम्ही माय झालं काम पानं. तेरी कसम. अ. तर आमचे पानं शेवट शेवटले आले, बस एवढे पानं राहिले आहे. बहुत मेहनत केली मा पंकज भाऊना, बहुत मेहनत केली मा लालू भाऊना, मा मामभावान तर बहुतच मेहनत केली म्हणा, पुरा उठून गेला. माझ्या मोठ्या आईनं पण केली, मा पप्पाजी ना मामाजी तिकडं हे चालू आहे. सगळ्यात मेहनती आहे मा साडू. साडू बिचारा लावून राहिला लवंग. बाकी सब बसून आहेत. मी पण बहुत मेहनत केली आहे, पण दाखवत नाही. पंकज भाऊ केला का नाही केला तुला काही? यानं फक्त लावला कत्ता. का लावला का तुला ते का म्हणते त्याले? का लावला तू ना चमन? चमन चमन आहे एक नंबरचा हा, आणि त्यांना चमनच लावला बरोबर. मा मोठे काहीतरी म्हणत आहे. का म्हणली मोठे? बोल काही.
का बोलू रे?
पानामध्ये का का टाकलं आपण ना?
का खोबरं की टोप, चिरी, चुना, कत्ता.
हा हा अगर तुम्हाला पान पाहिजे असेल म्हणा तर कॉन्टॅक्ट करा म्हणा आम्हाला, आम्ही बनवून देऊन म्हणा.
बनवू.
मी बनवून देऊ आपण कोणाच्या घरचे.
तुम्हाला लागत असेल तर आम्ही कॉन्टॅक्ट करू.
हा आम्ही कॉन्टॅक्ट करू ना, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आम्हाला. आणि तिकडं पहा चाय पिणं चालू आहे, चुस्की मारणं चालू आहे तिकडं. तर आता आमचे पानं चालू आहे इकडं.
नाही तर मरी लावला.
आणि इकडं मेहंदी पहा, बाप लेक दोघेही मेहंदी काढते आणि माय इकडं हे करते. चाय घेऊन आली आहे मम्मी. तर कंबर दुखून गेली आहे तरी पण आर्यन भासा आहे मावाला सोबत करले आहे. आर्यन भाषा आहे ना, आहे का आर्यन भाषा? दोन आर्यन भाषे भिडले तर काम होऊन जाते. दाखवतो तुम्हाला समोर, पाहत राहा. सगळे पानं गिनं बांधून करून मोठे झाले का पानं बांधून?
हो बाई, चौकुपारी
झाले म्हणजे सगळे पानं बांधून करून. मा भाऊ बसला तिथं.
लवंगी नाही लागत ना? लवंग धरू का? चौकुपार धरला.
बस एवढंच राहिलं झालं, बाकी सगळे झालं. बाकी दाखवतो तुम्हाला, स्टेट येऊन कंटिन्यू दाखवतो. तर रात्रीचे वाजले साडेबारा. तर का म्हणला का? बोल ना.
का बोलू?
भाई काही बोलत नाही भाऊ. झोपा का ना झोपून तुम्ही तिघे बापले का?
टाइम आहे आपलं दोन वाजे.
आता वाजले किती? साडेबारा वाजून गेले कामं करता करता रात्रीचे. अंधार अंधार झालाय पुरा बाहेर.
तो का भाजी भात का का भात सातून राहिला का का तो का रातभर जेवणच करताय?
हा रात्रीचे एक दोन वाजता जेवण करून राहिला. बे कोण खोला लावलं तुले? हा.
बोंबल्या मारत.
झोपले. आता बाकीचे भेटू तुम्हाला उद्या सकाळी. दाखवतो कुठे जायचं. आम्ही कुठे जाणार आपण सकाळी?
नागपूर कडपना मार्केट.
भाजीपाला आणायला. लंकेश भाऊ बी झोपते, सगळेजण झोपते. आता आम्ही झोपतो, बाकी तुम्हाला दाखवतो उद्या. स्टे ट्यून.
नागपूर कडपना मार्केट.
आम्ही आलो सकाळ सकाळी मार्केटमध्ये. कुठं आलो?
मार्केट भाजीपाला घ्यायला.
कायले आलो? कायले आलो काकाजी आपण मार्केटले?
सब्जी भाजी.
सब्जी भाजी घ्यायले. तर आम्ही आलो सब्जी भाजी घ्यायला. आमच्यासोबत आहे आमचे प्रिय भाऊ लंकेशराव खोडके. तर मार्केटमध्ये पाहू शकता, जेव्हा गेले सुसू करायले तर पाहू शकता सगळे जण चेते आहे इथं. माझे भाऊजी बी आले आहे. गोलू भाऊने उचलला आपल्या खांद्यावर बजरंग बाहुबली. मग भाऊजी कॅरेट घेऊन हिंडून राहिले तिथे एकटे एकटे. बहीण कुठे जाते तर माहित नाही, काय समजत नाही. कुठे गेल त्या? कुठे गेल त्या? कुठे गेल त्या? हा बाथरूमला गेलो तो म्हणते. का पाहत राहा, तुम्हाला भाजीपाला घेतो आम्ही तोपर्यंत. ठीक आहे. तर झोरा उठाय.
किलो का किलो?
म्हणजे भाऊजीनं झोऱ्या उचलला. येऊ द्या बहीण. भाऊजी ऐकतच नाही, पालक घेते. लंके भाऊ का का हे <clears throat> झोरा उठायवर ले चले.
काकडी.
तर पाहू शकता सगळं आम्ही नाही.
सामान पहिले ठेवून दे.
कमला कट्टा घेऊन जाऊन डोक्यावर उचलून.
सामान ठेवून द्या.
तर आम्ही नाही घेतलं सगळ्यांना सामान वामान. आता चाललो आम्ही वापस. कांद्याची कट्टी इथे ठेवली. पाहिजे असे भाऊजी बसले असे इथं. भाऊ बसला एकदम विचार करत. का घेतलं हे?
वांगी.
वांगे. वांगे गोबी घेतली ना आम्ही. सामान घेतलं, बाकीचे मागं ठेवलं. तर बाकी दाखवतो तुम्हाला समोर समोर, पाहत राहा. गोल भाऊ, गाडी बजनी चाहिए, गाना बजाओ.
हा. ओके.
हा चलो, तर दाखवतो तुम्हाला समोर हॉलमध्ये पोहोचल्यावर. मग आला आम्ही पोहा खाले. गोल भाऊ ऐकतच नव्हता. एक ना दोन दोन प्लेट दाबतो म्हणे. काहून की तीन प्लेट दाबतो म्हणते.
तीन.
नाही इकडे भाटवा ना भाऊ आहे ना, ऐकतच नाही, घेऊनच राहिले. हा मस्त दाबू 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 खाते मस्त. अंग पाय अंग पाय पिरडू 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 खातेत मस्त.
हा, हळद देव देव.
लंके भाऊने घेतला आणखी एक.
एक एक.
लंके भाऊ ऐकतच नाही, गप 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 खाऊ राहिला.
खतम. एक दीड घंटा.
हा
एक दीड.
किती हवेजी? कितवा प्लेट आहे? तिसरा.
माझ्या पाचवा.